नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दुसरी बोधकथा. बोधकथेचे नाव आहे प्रसंगाचे भान ठेवावे. तर चला मग सुरुवात करूया. एका सरोवरामध्ये एक कासव राहत होते. तिथे दोन हंस जलविहारासाठी येत असत. या तिघांची चांगलीच गट्टी जमली. एके दिवशी अवर्षणामुळे सरोवराचे पाणी आटून गेले. हंस कासवाला म्हणाले, काही दिवसांनी या सरोवरातील चिखलसुद्धा आटून जाईल, मग तू काय करणार? सह विचार केल्यानंतर त्या लोकांना एक युक्ती सुचली. एक लांब काठी घ्यावी आणि हंस दोन्ही हंसांनी आपापल्या तोंडामध्ये पकडून मध्यभागी कासवाने पकडावे आणि उडत उडत जाऊन दुसऱ्या सरोवरामध्ये त्या कासवाला सोडा सोडून यावे. तिघेही उडण्यासाठी तयार झाले. हंसांनी कासवाला बजावले की काहीही झालं तरीही तोंड उघडू नको, नाहीतर उंचावरून पडून जीव गमावशील. त्यांचा प्रवास सुरू झाला. एका गावामध्ये लोक आश्चर्याने कासवाकडे बघून बोलू लागले, हे हंस असं गोल गोल काय भरून येत आहेत? हे ऐकून कासव रागावला आणि तो हंसाला म्हणणारच होता की या मूर्खांना इतकंही कळत नाही. पण तेवढ्यात कासवाच्या तोंडातून काठी सुटून गेली आणि कासव जमिनीवर पडून मरून गेले. या गोष्टीवरून आपल्याला तात्पर्य काय मिळतं? समाजामध्ये राहत असताना आपल्याला वेळोवेळी प्रसंगाचे भान ठेवूनच वागावे लागते, बरोबर ना? गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye. See you in the next Bodhkatha.